नमस्कार. श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. प्रवचनाचा विषय आहे, आपण आपला खरा स्वार्थ साधतच नाही. पुष्कळ वाचले, ऐकले, पण कृतीत जर उतरले नाही तर त्याचा काय उपयोग आहे? कृतीशिवाय समाधान नाही. श्रवण कोणी केले तर ज्यांनी त्याप्रमाणे कृती केली त्यांनी. संतांच्या सांगण्याचा आपण विचारच केला नाही, त्याचे मननच जर केले नाही तर पुष्कळ सांगितले तरी त्याचा काय उपयोग आहे? देह हा अनित्य आहे असं सर्व संतांनी एकमुखानं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आम्हाला देहाचे प्रेम सुटत नाही आणि याला काय करावं? संतांवरती विश्वास नसेल तर स्वतःचा अनुभव पाहावा. देहापासून सर्व सुख आहे असे आपण विचाराने ठरविले, पण खरोखर अनुभव काय येतो ते आपण पाहावं. आपण पाहतो ना की लहानापासून मोठ्यांपर्यंत आणि आणि रावापासून रंकापर्यंत मनुष्याची सारखी धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधानासाठी बरं का. लहानाचं मोठं झालं, विद्या झाली, नोकरी मिळाली, पैसा अडका मिळतो आहे, बायको केली, मुलेबाळे झाली, ज्या ज्या गोष्टीत समाधान मिळेल असे वाटले त्या त्याकरिता प्रयत्न केला, परंतु मग तरी समाधानाचा लाभ झाला का? देहाच्या प्रेमाशिवाय प्रापंचिक गोष्टी चालणार नाहीत हे खरं आहे, पण म्हणून देहाच्या सुखाकरिता जन्मभर आटापिटा करायचा हे योग्य नव्हे. आपण आपला खरा स्वार्थ साधतच नाही. या देहाचे कौतुक करीत असताना दुसऱ्याची घरभरणी चालली आहे, त्याचा फायदा आपल्याला काहीच होत नाही. ध्येय गेला की सगळे गेले. कृतीशिवाय जे बोलतात त्यांचा नाश होतो. बोलावे असं वाटतंय तोपर्यंत बोलणे थांबवणे जरूर आहे. स्वातंत्र्य आणि स्वैरवर्तन बाहेरून सारखीच दिसतात, पण त्यांच्यामध्ये फार फरक आहे. महाराज म्हणतात की स्वातंत्र्य हे पवित्र आहे, तर स्वैरवर्तन हे घाणेरडे आहे. लोकांच्या स्वातंत्र्याविषयीच्या कल्पना काहीतरीच असतात. खरे म्हणजे माणसाला स्वातंत्र्य फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मोन्नती करण्यापुरतंच आहे. इतर बाबतीत म्हणजे देहाच्या वगैरे बाबतीत त्याला बंधनेच असतात आणि ते आवश्यकच आहेत बरं का. देहासंबंधीचे बाप, मुलगा, नवरा, बायको वगैरे म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य राहणारच, पण मनुष्यत्वाचे कर्तव्य असेल तर भगवंताचे होणे हे आहे. ऑफिसला जाणाऱ्यांनी आपले कर्तव्य नीट बजावावे, घरातल्या मंडळींनी आपले काम हे मन लावून करावे आणि हे सर्व करून राहिलेला वेळ हा भगवंताच्या नामात घालवावा. आपण एखादा व्यापार केला तर त्यामध्ये निव्वळ उत्पन्न हाच आपला खरा नफा असतो. त्याचप्रमाणे प्रपंचातला नफा म्हणजे भगवंताकडे आपले लक्ष किती लागले हा होय. आणि महाराज शेवटी म्हणतात की जेथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तेथेच समाधानाची प्राप्ती होत. श्रीराम.